Mary Kom.
Hi everyone, welcome back to my channel. चला गावी मस्त फिरून आलेला आहोत, सासर माहेर सगळं काही फिरून झालं आणि आता आपल्या आपल्या घरी निवांत परत आलेली आहे. आणि आता नेहमी तुम्हाला तीच माझी डेलीची रुटीन, काहीतरी शॉपिंग, काहीतरी वेगळेपणा, क्लिनिंग वगैरे हेच सगळं बघायला मिळणार आहे. तर सकाळी सकाळी लकीली थोडं काम कमी झालं आहे, कारण मी तुम्हाला आधी पण सांगितलं आहे पियाच्या स्कूलचा जो टाईम आहे तो बारा वाजेपर्यंतचा आहे, म्हणून तिला दोन टिफिन द्यायची गरज नसते, एकच बनवायचा असतो. तर मी असं काही बनवते जे ब्रेकफास्टमध्ये पण खाल्लं जाईल आणि तिच्या टिफिनमध्ये पण दिलं जाईल. तर बऱ्याच दिवसापासून खमणही बनवलेलं नव्हतं, म्हटलं चला मस्त बनवूया. माझ्याकडे प्रीमिक्स आहे ऑलरेडी. जो कोणी नवीन असेल आणि हे खमणचं प्रीमिक्स ज्याला पाहिजे असेल त्याच्यासाठी मी स्पेशली जे आहे ना, ज्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण प्रॉपर दळायचं कसं, बनवायचं कसं, किती पाणी घ्यायचं वगैरे वगैरे सगळं प्रमाण जे आहे ते एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही जाऊन जो आहे तो व्हिडिओ चेक करून घेऊ शकतात, नाहीतर आय बटनमध्ये वगैरे मी टाकून देईल. अगदी सोपं आहे. ज्या पद्धतीने तुम्ही आता बघताय, मी डब्यातून काढलं, त्यामध्ये पाणी टाकलं, मिक्स करायचं आणि जे आहे ते डायरेक्ट खमण बनवायला ठेवून द्यायचं. एवढं सोपी recipe आहे. आणि खरं सांगते, म्हणजे पोह्याला जेवढा वेळ लागत नाही ना, म्हणजे ते त्याच्यासाठी कांदा कट करा, मिरची कट करा, यालाही लागते मिरची वगैरे, पण त्याला पर परतत राहावं लागतं. हे कसं एकदाचं ठेवलं साईडला आपोआप होत असतं आणि त्या जागेवर तुम्ही दुसरी जी कामं असतात तेवढ्या वेळात ती करून घेऊ शकता. तशी जर सकाळी मुलांना जर स्कूलला पाठवायचं म्हटलं तर बरीचशी कामं असतात, बॉटल भरा, टिफिन पॅक करा, I card शोधा, बॅग भरा आणि अजून बरीचशी असतात. मी आता तिचा पाढा काही ते वाचत बसत नाही, पण खरंच सोपी recipe आहे ही आणि फटक्यात होते आणि सगळ्यांनाच आवडते. म्हणून मला असं वाटतं की जसं माझं काम सोपं झालं आहे तसं तुमचंही व्हायला पाहिजे. तसं डिटेलमध्ये पुन्हा एखादा शेअर करू शकते, पण नेहमी असंच होतं की मी मम्मीकडून जे असते ना हे पीठ वगैरे दळून आणते. सो मी आता माझं काही म्हणजे तिथे जाऊन मागच्या वेळेस जसं मी पूर्ण प प्रॉपर दाखवलं होतं की दळायचं वगैरे, तसं काही आता होत नाही. भाऊ वगैरे आला तर त्याच्यासोबत मी मागवून घेत असते आणि म्हणून डिटेलमध्ये शेअर होत नाही. म्हणून मी प्रत्येक वेळा तो व्हिडिओज तुम्हाला रेकमेंड करते की तो बघा, त्यामध्ये अचूक सगळं प्रमाण जे आहे ते सांगितलेलं आहे. सगळं मग आवरून झाल्यानंतर ना पिया स्कूलला गेलेली आहे आता. आणि म्हणजे असं वाटतंय मला की एक सव्वा महिन्यापासून ही बॉटल जी आहे ना ती आमच्या खिडकीत अशीच पडून होती. करूयात करूयात म्हणत म्हणत आजारपणमध्ये आलं, त्यानंतर गावी फिरणं आलं आणि सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी ज्या नजरेला पडत नाही ना त्या पोस्टपोन होत जातात, त्यातलीच ही एक गोष्ट होती. पण मी खरंच सांगते, नेहमीपेक्षा इतकं स्ट्रॉंग हे ऑइल बनलं आहे ना माझं hair oil, by the way तर मी हे पण तुम्हाला जे आहे डि डिटेलमध्ये शेअर केलं की काय काय याच्यामध्ये मी कसं कसं टाकते. तो व्हिडिओ पण जमला तर डिस्क्रिप्शनमध्ये देते मी. आणि ह्या काचेच्या बॉटलमध्ये भरून फक्त आपल्याला उन्हामध्ये ठेवायचं असतं. माझ्या खिडकीत नेहमी ऊन असतं म्हणून मी खिडकीत ठेवून देते त्याला. आणि आता महिनाभरापासून अशीच पडली होती, सो मी त्याला गाळून घेतलं आणि जे आहे माझ्या रेग्युलर बॉटलमध्ये जे आहे ते इथे भरून घेतलेलं आहे. आणि आता हे रेडी टू यूज आहे. इतक्या सोप्या पद्धतीने बनून जातं हे ऑइल. आणि जेवढा उमंग उत्साह होता ना मला, व्हिडिओ मी स्टार्ट केला, घरची कामं सुरुवात केली आणि मी जे हेअर ऑइल मी गाळून वगैरे घेतलं ना तर त्यामध्ये थोडंफार असतं, जसं की गाळणीला लागलेलं असतं, ते जे बाऊल घेतलं होतं त्याला पण लागलेलं असतं, ते सगळं मी असं पचपचीत माझ्या हेअरला लावून घेतलं होतं. नंतर मी आल्मंड ऑइलने जे माझ्या फेसची पण मस्त मसाज केली आणि म्हटलं चला आता लावलेलं आहे, व्हिडिओ शूट करायला घेऊ. पाण्याचं काम होतं माझं, नळ चालू केला तर पाणीच नाही. बापरे, आता किती वाजले असतील माहिती का तुम्हाला? पावणे चार वाज वाजलेत आणि पावणे चार वाजता मी आंघोळ करून बाहेर आली आहे. पूर्ण दिवसभर मी तशीच होती विदाऊट आंघोळ आणि ते एवढं मोठं तेल लावलं होतं केसांना आणि सगळं असं चिपचिप होत होतं मला, पण पाणीच नव्हतं तर काय करणार. ते सगळं झाल्यानंतर आता म्हणजे जवळजवळ चार सव्वा चार वाजेपर्यंत पूर्ण किचन वगैरे मी आवरून घेतलेलं आहे. आणि मग त्यानंतर शूट करण्याचं म्हणजे काही मूडच नव्हता की आता करू काय ना, म्हणजे सकाळपासून तर चार वाजेपर्यंत पाणी नव्हतं, सगळी कामं आपली सकाळची पाण्याचीच असतात. मी काहीच केलं नाही, म्हटलं जाऊ दे आज रिलॅक्स करते, दुसरे कामं जे आहेत ते करून घेते. तर आता डायरेक्ट सुरुवात जी आहे ती सायंकाळच्या जेवणापासून जे आहे ते मी इथे करते. तर मी तुम्हाला गोल भेंडी दाखवते. आमच्याकडे गोल भेंडीला जे आहे ना ढेमसे म्हणलं जातं. म्हणजे गोल भेंडी मला असं वाटतं की आमच्या गावाकडे किंवा आमच्या भागामध्ये एवढं कुणाला माहीत नसेल, पण ढेमसे म्हणून सगळेच ओळखतात. पण एक म्हणजे marathi किंवा शुद्ध भाषेत किंवा सगळ्यांना माहीत पडेल असं जे नाव असतं तर मला असं वाटतं की गोलभेंडी आहे. तुमच्याकडे काय म्हणतात मला हे नक्कीच सांगा. आणि मला नाही वाटत मी याआधी तुम्हाला कधी शेअर केली की नाही ही recipe. म्हटलं चला इन शॉर्टमध्ये लवकर जी आहे ती शेअर करते. सो नेक्स्ट टाईम तुम्ही भाजीपाला विकत घ्यायला गेले आणि दिसलेच तुम्हाला ढेमशे तर तुम्हीही विकत जे आहे ते आणू शकतात आणि ही भाजी ट्राय करून घेऊ शकतात. तशी ही सुकी भाजी पण बनत असते, पण most of the time me try करते की मला सुक्या भाज्या जास्त आवडत नाही, मला पातळ भाज्याच आवडत असतात, म्हणून मी ट्राय करते की पातळच बनवायची. सो मी इथे यांना फक्त जे आहे कट वगैरे करून घेते आणि थोडी चण्याची डाळ मी इथे घेतलेली आहे. कुकरमध्ये पाणी घातलं होतं, त्यामध्ये ही चण्याची डाळ जी आहे ती मस्त धुवून जी आहे ती टाकलेली आहे त्यामध्ये. आणि हे जे ढेमसे असतात ना, म्हणजे बऱ्यापैकी जेवढ्या वेळा मला एक्सपिरियन्स आहे त्यावरून सांगते मी, जर मोठ्या साईजचे घेतले ना तर त्यामध्ये सीड्स जे असतात ना म्हणजे सॉफ्ट सीड असतात त्याच्यामधला, पण तुम्ही छोटं साईजचं जर घेतलं ना हे गोलभेंडी तर त्याच्यामध्ये सीड्स ज्या निघतात ना ते थोडं हार्ड निघतात, असं माझा तरी एक्सपिरियन्स आहे. सो तुम्हाला काय वाटतं, मी हे जे बोलते ते बरोबर आहे की नाही? तुम्ही यापूर्वी भाजी बनवली असेल तर सांगा मला. तर मी ट्राय करते की जास्त करून जे मोठे आहेत ना असेच घ्यावे, किंवा अगदी सॉफ्ट झालेले असतात तर वरून दाबल्यावर जर तुम्हाला नरम लागताय तर त्यामध्ये पण बऱ्यापैकी सीड्स असतात, असे छान हार्ड असले ना कडक की मग ते छान निघतात.
एवढा जास्त वेळ आणलं जात नाही, कारण बऱ्याच वेळा जर इथूनच जवळून कुठे भाजीपाला घेतला मग त्यांच्याकडे नसतं, पण जेव्हा मार्केटमध्ये वगैरे गेलो की मग तेव्हा हमखास जे असतात हे गोलभेंडी आमच्या घरी येत असतात आणि पिया पण आवडून खाते. त्यामध्ये जी डाळ टाकलेली असते ना ती डाळ पियाला जास्त आवडते. ती गोलभेंडीचे जे हे असतात ना ते कमी येते ती प्लेटमध्ये, पण डाळ ते आवडून खाते. तर चला मग आता मी इथे कुकरमध्ये जे आहे ते लावलेलं आहे. काही नाही, एक नॉर्मल सिट्टी झाली की तुम्ही बंद करून ठेवू शकतात. आणि डाळ नाही पण शिजली ना, आपण जेव्हा नंतर भाजी शिजवतो ना तेव्हा ती शिजून जाते, त्यामुळे काही एवढा प्रॉब्लेम येत नाही. आणि आता मसाला प्रिपेअर करून घेते मी. आणि हा जो मसाला आहे ना हा बऱ्याच भाज्यांमध्ये तुम्ही यूज करून घेऊ शकतात आणि याआधी पण मी तुमच्यासोबत हे शेअर केलेलं आहे, पण आता पुन्हा जे आहे तुम्हाला शॉर्टमध्ये सगळं सांगते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे सुके मसाले असतात ना, म्हणजे अगदी तुम्ही कुठलाही काळा गोडा किचन किंग वगैरे मसाला यूज करत असाल ते सगळं तुमच्या आवडीप्रमाणे त्याच्यामध्ये घालायचं. त्यामध्ये लसूणच्या काही पाकळ्या टाकायच्या, थोडं जास्तच टाका एक दोन, आणि अद्रकचा तुकडा टाकायचा आणि त्यानंतर भाजलेले शेंगदाणे असतात ना ते त्यामध्ये घ्यायचे. आणि याचं ना खूप बारीक असं वाटण नाही करून घ्यायचं, थोडंसं जे आहे ना म्हणजे चरचरीत असं ठेवायचं. आणि झाला आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता मी जोवर माझे भेंडी वगैरे शिजत होते तोवर म्हटलं चला चपातीचं कणिक जे आहे ते बनवून घेऊया, म्हणजे तेवढंच जे आहे ते फटक्यात आपण लगेच तेवढा टाईम पिरियडमध्ये कामं पटपट पटपट होऊन जातात. नाहीतर मग वाट बघत बसलं की आधी भाजी बनवून घेऊ आणि मग चपाती करू, मग त्यासाठी भरपूर वेळ जातो. म्हणून मॅनेजमेंटनुसार काम केलं तर मग कमी वेळेमध्ये भरपूर काम जे असतं ते होऊन जातं. पूर्वी पण मी बऱ्याचदा सांगितलं आहे, जो मी तुम्हाला मसाला ओरली सांगितला ना तर तो मसाल्यासोबत तुम्ही जे आहे लौकी असते बघा, भोपळ्याची भाजी, ती पण तुम्ही बनवून घेऊ शकतात. आणि दोडकी असते, दोडकीची भाजी तुम्ही ह्याच पद्धतीने जे आहे कुकरमध्ये आधी शिजवून घ्यायचं आधी, आणि त्यानंतर हा जो मसाला मी आता तेल वगैरे टाकून फक्त जसा परतून घेतला त्यानंतर त्यामध्ये थोडं पाणी टाकून परत थोडं परतून घ्यायचं. आणि जी काही तुम्ही भाजी शिजवलेली आहे, तुम्ही बटाट्याची भाजीसुद्धा अशा पद्धतीने जे आहे ते बनवून घेऊ शकतात, खूपच छान लागते. आणि बघा भाजी माझी बनवून तयार झालेली आहे. आज माझ्यासोबत गंमत अशी झाली की चपात्यांचं जे पीठ आहे म्हणजे भिजवताना कणिक बनवताना थोडं त्यामध्ये पातळ जे होतं ना, म्हणजे पाणी जास्त झालं आणि थोडं पातळ जे होतं ते पीठ झालं, तर चपात्या काही माझ्या गोल येतच नव्हत्या. अशाही म्हणजे परफेक्ट गोल येतात असं नाही, पण आज जरा मुश्किलच होतं माझ्यासाठी हे सगळं काम करणं. आणि जशा बशा होत्या त्या बनवल्या मी, त्यातल्या त्यात इतकं गरम पण होत होतं की कायच विचारावं. चला असं बनलेल्या आहेत चपात्या आणि भाजी तुम्ही बनवू बघू शकतात की अशा पद्धतीने भाजी बनवून जी आहे ती माझी तयार झालेली आहे. खूप सोप्या पद्धतीने अशी ही भाजी जी असते ना ती बनवून तयार होऊन जाते. आणि तुम्ही कधीही अशा पद्धतीची भाजी ट्राय केली नसेल आणि तुम्हाला ही पातळ भाजी छान चुरून वगैरे खायला आवडत असेल, म्हणजे भाकर म्हणा किंवा चपाती म्हणा असं आवडत असेल ना, तर एक वेळ अशा पद्धतीने भाजी नक्की ट्राय करा. म्हणजे आमच्याकडे तर शेंगदाण्याची कूटची भाजी असं समजा की होतच असते नेहमी.
कारण तो जो मसाला आहे तो बनतो पण म्हणजे इझिली बनून जातो आणि टेस्टी पण लागते. मग त्यामध्ये कुठलीही व्हेजिटेबल जे आहे ते तुम्ही ॲड करा, छानच लागते. पालकची भाजी पण अशा पद्धतीने खूप छान बनते आणि तुमच्यासोबत मी त्याची recipe म्हणजे आधीच शेअर केलेली आहे. सो बऱ्याच भाज्या ज्या आपण एकाच मसाल्यासोबत जे आहे ते बनवून घेऊ शकतो. सो मी इथे जेवण वगैरे झाल्यानंतर लगेच जे होतं किचन आवरायला घेतलेलं होतं. आणि गोष्ट अशी झाली की मी म्हणजे सायंकाळी ना गहू वगैरे दळून आणले होते आणि तेव्हाच मी असं डिसाईड केलं होतं की आता सायंकाळी यांना गाळण्यापेक्षा एक काम करते की रात्री म्हणजे स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर किचनवरच फटक्यात जे आहे ते गाळून घेईल. कारण काय होतं ना की गहू तुम्ही म्हणजे पीठ दळून आपण पीठ जेव्हा पण आणतो मग ते एक किलो असू द्या किंवा दहा किलो असू द्या, त्याला गाळणं म्हटलं की आजूबाजूच्या एरियावर ते सगळं बारीक बारीक जे असतं ना पीठ सगळं उडून तिकडे बसलेलं असतं आणि ते सगळी क्लिनिंग करावी लागते. सो मला मागे पण मी एकदा असं शेअर केलं होतं ना, मला एक मस्त आयडिया कमेंट थ्रू मिळाली होती की त्यांनी असं सांगितलं की तू एक काम करत जा, बाल्कनीत बसून जे आहे तू मस्त पीठ गाळून घेत जा. यापूर्वी ना म्हणजे आता ही कमी क्वांटिटी आहे पिठाची, जेव्हा जास्त क्वांटिटी असते ना तर तेव्हा मी काय करते डायरेक्ट बाल्कनीत घेऊन जाते आणि तिथे बसून सगळं पीठ गाळून घेते. आणि खरं सांगते मी बाल्कनीला झाडू मारला की सगळं क्लीन होऊन जातं, पण किचनमध्ये गाळायचं म्हटलं की मग आपल्याला किचन ओटा आजूबाजूचं सगळं बारीक बारीक त्यावर बसलेलं ते सगळं म्हणजे आज नाही उद्या नाही पण ती क्लिनिंग जी असते ती आपल्याला करावी लागते. सो बाल्कनीची आयडिया खरंच खूप छान आहे, पण रात्र झाली होती, क्वांटिटी ही पिठाची कमी होती म्हणून मी इथेच सगळं गाळून घेतलं आणि त्यानंतर पुन्हा सगळं किचन क्लीन केलं, भांडी वगैरे सगळी घासली आणि तुम्ही आता बघू शकतात मस्त छान किचन दिसतंय. असं बघितलं की आपल्यालाही थोडं मोटिवेशन मिळतं की ओके आपणही असं आपलं किचन जे आहे ते ठेवू शकतो म्हणून. आणि ते मोटिवेशन तिथपर्यंत थांबत नाही, मी तुम्हाला अजून पुढे मोटिवेट करणार आहे. म्हणजे मी तरी असं म्हणजे माझं आता रुटीन करून घेतलं आहे, कारण मला दिवसाला जे आहे ते कमी टाईम मिळतो खूप. आणि हे पण मी तुम्हाला सांगितलंच आहे की टाईम कमी कसा काय मिळतो आहे, व्हिडिओज असतात, हे ते भरपूर गोष्टी असतात, त्यामुळे वेळ नसतो. म्हणून मग मी म्हणजे बऱ्याच अशा महिन्यापासून एक रुटीन करून घेतली की कुठलं तरी असं काम जे आपल्याला उद्याच्या दिवशी करायचं आहे ना, ते छोटं मोठं पाच मिनटाचं दहा मिनटाचं ते काम जे आहे ना ते आपण आज रात्री करून घ्यायचं आणि जे आहे उद्याचे तेवढे पंधरा मिनटं जे असतात ते आपले वाचून जातात. आता हे जे शूरॅक होतं ते घेतलं आहे आणि तुम्हालाही सगळ्यांना खूप जास्त आवडलं. बरेच सजेशन मिळाले की नको ठेवू याला शूरॅक म्हणून यूज करूच नको, आणि खरंच मलाही वाटतच नाही, म्हणून मी जे आहे ना महिनाभर याला इथे मस्त यूज करणार आहे आणि त्याच्यानंतर मग जे आहे ना मी याला शूरॅक म्हणून यूज करेल. आणि इथे पण वेगळा प्लॅन केला आहे मी, हळूहळू घेऊयात, एकसाथ सगळ्या गोष्टी होत नाही आणि हळूहळू घेण्यामध्येच मला असं वाटतं की मला जास्त आनंद मिळतो. कुठलीही गोष्ट आली सगळ्या गोष्टी एकसाथ घेऊन एकच वेळा आनंद व्यक्त करण्यापेक्षा छोट्या छोट्या म्हणजे कमी कमी जे आहे ते एक एक गोष्टी घ्यायच्या आणि आनंद जो आहे तो मस्त सेलिब्रेट करत राहायचा असं मला वाटतं. तर इथे महिनाभर ठेवेल आणि त्यानंतर याला बाहेर ठेवेल. तर पॉईंट असा होता की मी आज हे काम करून घेते, म्हणजे याला क्लीन नव्हतंच केलं मी, फक्त तुम्हाला दाखवण्यापुरतं तेव्हा व्हिडिओ पटापट शूट केला आणि तुमच्यासोबत शेअर केला होता.
क्लिनिंग याची झालीच नव्हती. ज्या दोन चार गोष्टी त्यामध्ये ठेवल्या होत्या ना, त्या पण मी अशाच ठेवून दिल्या होत्या दाखवण्यासाठी की याची स्पेस वगैरे किती आहे म्हणून. सो म्हटलं याला दहा मिनटात मस्त क्लीन करून घेते, म्हणजे उद्याच्या दिवशी हे क्लीन राहिलं की यामध्ये मला जे काही ठेवायचं आहे तर ते मी याच्यामध्ये ठेवू शकते. आणि हे पंधरा मिनटाचं काम जे मला उद्या करावं लागलं असतं, आधी क्लिनिंग केली असती मग ऑर्गनाईज केलं असतं, सो माझं तेवढं काम जे आहे ते इथे उद्याचं वाचलेलं आहे आणि आज कंप्लीट जे आहे ते झालेलं आहे. इथे पिया आली होती माझ्याकडे, तिच्या मैत्रिणीने तिला एका पेजवर जे आहे एका मूव्हीचं नाव लिहून दिलेलं होतं. आधी तिला बोलता येत नव्हतं, आठवत नव्हतं, ती ते पेज घेऊन आली, मला दाखवलं तिने की मम्मा बघ असं असं नाव आहे. मग मी तिला रीड करून सांगितलं की हे आहे. तर तिच्या फ्रेंडने तिला सजेस्ट केलं आहे की तू ही मूव्ही बघ, खूपच छान आहे. तर मूव्हीचं नाव आहे मेरी कोम. आणि लगेच ती गेली आणि टी व्हीवर ती मूव्ही जी आहे ती म्हणली मी खूप जास्त वेळ आज रात्री जागणार आहे आणि ही मूव्ही बघणार आहे.
मेरी कोम.
पण विषय असा झाला की यूट्यूबला ही जी मूव्ही आहे ना तर ती फ्रीमध्ये अवेलेबल नव्हती मेरी कोम, आणि तिचा डिसमूड झाला थोडा. पण म्हटलं जाऊ दे, एक दोन कार्टून बघतो आणि असाही झोपायचा वेळ झाला आहे, उद्या सकाळी उठणार नाही. आणि ऐकलं तिने लगेच आणि मग दुसऱ्याच गोष्टी ती बघत बसली. म्हटलं चला आता आपलाही भरपूर वेळ झाला आहे, भरपूर कामं झालेली आहे, आता निवांत जो वेळ आहे तो माझ्या बाल्कनीमध्ये मस्त घालवते आणि त्यानंतर जे आहे छोटी मोठी कामं होतील आणि मग झोपायचंच काम उरलं आहे फक्त. सो काही कपडे होते, जसं मी तुम्हाला सांगितलं की पाणीच नव्हतं, बऱ्यापैकी जे बारीक बारीक कपडे होते ते सुकले होते, कारण मी सायंकाळी मशीन लावलं होतं तरीही दोन अडीच तासामध्ये कपडे सुकले होते. पण जे काही थोडे जाडसर असतात ते असे बाकी होते. म्हटलं त्यांनाही घरात जे आहे ते घेऊया. आणि म्हणजे आपलं नसतंच, म्हणजे जरी म्हणलो ना आपण की जाऊयात मस्त बसूया निवांत कामं, म्हणजे निवांत एक वेळ जो आहे तो घालवूया. माझ्यासोबत तरी असतं, मला असं वाटतं की माझ्या बाल्कनीमध्ये आल्यानंतर मी माझा जो वेळ असतो तो निवांत घालवते, पण होत नाही. मी तेव्हा तो वेळ जो असतो ना तो माझ्या झाडांना मी देत असते आणि त्याला असं कन्सिडर करते की हा वेळ जो माझा जातोय तो निवांत जातोय, कारण आवडीच्या गोष्टींमध्ये जो वेळ जातो आपला तो चांगलाच जातो. पण चला काही हरकत नाही, आपल्या मनाप्रमाणे दिवस गेला, वेळ आपल्या मनाप्रमाणे गेला की मन मग प्रसन्नच असतं आपलं. आणि माझ्या मोगऱ्याला जे आहेत ना भरपूर फुलं आता यायला लागली, म्हणजे भरपूर ब्रांचेस पण आहेत. आणि जेव्हा त्याला फूल येतं ना, म्हणजे मी त्याला मुद्दामून आमच्या बाल्कनीच्या डोअरच्या समोर ठेवलं आहे, जेणेकरून हवा आली ना की मस्त असं थोडा थोडा त्याचा जो सुगंध असतो ना तो घरापर्यंत येत असतो. तर आता तुम्हीच बघा गार्डनिंगचे किती फायदे आहेत. तुम्ही त्यासोबत घालवलेला वेळ तुमचा आनंदात जात असतो, तुम्हाला जे प्रत्यक्षात फुलं येतात ते बघितल्यानंतर तुमचं मन प्रसन्न होत असतं. शिवाय असे मस्त सुगंधित फुलं असले की त्यांचाही तुम्हाला जे आहे आनंद मिळत असतो. बऱ्याचशा फायदा जो आहे तो गार्डनिंगमुळे मिळतो मला असं वाटतं. सो तुम्ही कोणी करत नसाल आणि तुम्हाला स्टार्ट करायचं असेल, एक छोट्याशा प्लांटपासून स्टार्ट करा आणि पुढे बघा तुमची जर्नी किती छान होऊन जाईल because of gardening. चला असो, मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.